पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय।
राजा
रामचंद्र भगवान की जय।
पवनसुत हनुमान की जय।
ओम नमः पार्वतीपते।
शिव हर हर
महादेव।
गुरुवर्य मामा साहेब
महाराज की जय।
हरि हरि। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वती नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री सद्गुरु रामचंद्राय नमः। तळी अंधार पडे गडद, वरे प्रकाश अगाध, हेमछाया अति शुद्ध, कोंदली नभ उजेडे।
ओम नमो जे अध्याय वेद प्रतिपाद्याय, जय जय स्वयं संध्या आत्मरूपा। देवा तूच गणेशु सकलार्थ मती प्रकाशु, मने निवृत्ती दासु अवधारी जोजी। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। सद्गुरूला शरण जाऊन या ठिकाणी गावबा महाराज कथेला सुरुवात झालेली आहे आणि पर्वत उपडलेला आहे. हा विषय माणिक महाराज शिडकोकर यांचं आयुष्यभर आपण ऐकलेलं आहे. यांच्या मुखातून हा अध्याय, चौथा अध्याय म्हटलं की माणिक महाराजांचा. पांगलेले श्रोते एकत्र आणण्याचं काम त्याचं होतं, पण आता या ठिकाणी विरोधाभास झाला. शक्तीला सुरुवात करत असताना चढत्या ओघामध्ये जोड्या लावल्या पाहिजेत, चढत्या क्रमांकानं. या ठिकाणी काय झालं, चढत्या क्रमांक पुढे राहिला आणि जे डांगोरीचे पैलवान म्हणतात ना, ते पैलवान अगोदर झाले आणि आता संत्रा मोसंबी यायची. मग आता कसं होईल? सप्त्याची सुरुवात आपण करत असताना छोटे छोटे महाराज घेता आणि काल्याचा महाराज मोठा घेता, त्याच्या आधी पूजेचा महाराज मोठा घेता. असो, भगवान परमात्मा जशी बुद्धी देईल तशी आपण या ठिकाणी सेवा करण्याचा प्रयत्न करू. मारुतीरायानं पर्वत उपडलेला आहे. पर्वत घेऊन जात असताना, हो, त्याच्यावरील जे औषधी होत्या चमचम चमचम चमकू लागलेल्या, त्याचा प्रकाश वर पडलेला आहे आणि खाली अंधार पडलेला आहे.
तळी अंधार प्रकाशे माथा.
हा, हा.
नभे सवे गौड जाता.
बरोबर.
अयोध्येचा प्रदेश पावता.
हा, हा.
भरते तत्वता देखिला.
देखिला. आणि अशा प्रकारे हनुमंतराय पर्वत हातावर घेऊन, हो, मार्गक्रमण करत असताना अयोध्येचा प्रदेश लागला. आणि अयोध्येचा प्रदेश लागल्याच्या नंतर त्या ठिकाणी भरत आहे आणि भरतानं पाहिलं आणि भरतानं पाहिल्याच्या नंतर
ते विस्मित झाला मनी.
हा, हा.
निबड दाटिला सता रजनी.
हो, हो.
काय जात आहे गगनी, लक्षिताच निलक्षेना.
लक्षेना. भरत महाराज त्या ठिकाणी विस्मित झालेले आहेत. वरती पाहिलं, पाहिल्याच्या नंतर चमचम चमचम असा, हो, प्रकाश पडला वरी आणि खाली अंधार गडद पडलेला आहे. आणि कोण वरून येत असल, आपल्या या अयोध्येच्या प्रदेशाहून कोण जात असल आणि कोणाची हिंमत असल इथून जायची, असा भरत त्या ठिकाणी विचार करू लागल्याच्या नंतर
इंद्र बैसला विमानी.
हा, हा.
सव्या अप्सरा घेऊनी.
ओहो.
क्रीडा करीत आहे गगनी, लाज मनी असेना.
लाज मनी असेना. भरत त्या ठिकाणी अनुमान प्रमाण लावू लागलेला आहे. हो, विचार केला, आपल्या या प्रदेशाहून जायची हिंमत दुसऱ्याची नाही आणि हा नक्की इंद्र असला पाहिजे. विमानामध्ये बसलेला आहे, वारांगणा सोबत घेतलेला आहे. हो, आणि स्वेच्छा या ठिकाणाहून विचारत आहे. असं त्या ठिकाणी भरत महाराज अनुमान प्रमाण त्या ठिकाणी लावू लागले.
अंग त्राणे वाट सुटला.
हा, हा.
तेणे औषधी नाद उठिला.
हो, हो.
ध्वनी विचित्र उमटला, तो ऐकिला भरता.
आकाश मार्गाने उड्डाण करत असताना हनुमंतरायाच्या हातावर पर्वत आहे आणि त्या पर्वतावर औषधी आहेत आणि या वाऱ्याच्या याच्यानं आवाज येत आहे. कसा आवाज येत आहे? जसा काय विमान आकाशातून जावं, हो, असा आवाज भरताच्या कानावर आला.
म्हणे केवडा हा उद्धत वादे लावोनी अद्भुत.
हो हो.
अप्सरासह विमानात सैरा विचरत आकाशी.
राजऋषी भरत, हो, ज्याची अतोनात भक्ती आहे, पाचव्या अध्यायामध्ये त्याचं वर्णन आपल्याला, आणि त्या ठिकाणी चांगला अधिकारीच महाराज 42 ओव्याला तरी घ्या. हो, जर खरं जर रामायण ऐकायचं असेल तर. आणि हा भरत त्या ठिकाणी विचार करतो, विमानामध्ये स्वेच्छा विचरत आहे आणि या ठिकाणाहून जायची त्याची मजाल कशी झाली, असं त्या ठिकाणी भरत विचार करत असताना
घेऊनी वारांगणा.
हा, हा.
विमान हिंडविया गगना.
गगना.
उल्लंघोनिया साधू सज्जना, करी अटन उन्मत्त.
करी अटन उन्मत्त. सवे वारांगणा घेतलेले आहेत. हा साधू सज्जनाचा हा प्रदेश आहे, ज्या ठिकाणी या नंदीग्रामामध्ये, हो, सर्वजण साधू संत आहेत, परमार्थ चालू आहे, पोथी चालू आहे आणि एखादी तिकून डीजे जर वाजत आला तर या ठिकाणी सर्वांना राग आल्याशिवाय राहत नाही. का? कारण विक्षेप होतो ना. तसा या ठिकाणी भरत महाराज भक्तीमध्ये तल्लीन असताना, हो, विमान इंद्र आपला वारांगणा घेऊन स्वेच्छा विचरत आहे आकाशामध्ये, असा विचार त्या ठिकाणी करू लागला.
हो स्त्री सवे निरत झाला, मद्यप्राशनी मातला.
हा, हा.
धन लोभे या भुलला, त्याचा गेला विवेक.
विवेक. आणि असा असणारा इंद्र, हो, विचार नाही, विवेक नाही. हा प्रदेश कोणाचा आहे, या ठिकाणी कोणाचं राज्य आहे, हो, आणि हा विचार न करता स्वेच्छा विचरत आहे. आणि असा विचरणारा, विचार न करता जो वावरतो ना, त्याचा विवेक राहत नाही, त्याला बुद्धी राहत नाही. हो, मद्यप्राशन करणाऱ्याला सुद्धा, हो, विवेक राहत नाही. आणि त्या प्रकारचा असा असणारा हा इंद्र आहे, असा भरत त्या ठिकाणी विचार करू लागला.
वेश्यागमन जे रत ते सर्वदा ते उन्मत्त.
उन्मत्त.
आठवे स्वार्थ आणि परमार्थ, सब इच्छा विचरत खर जैसा.
मदोन्मत्त. हो, दारू पिणारे जे उन्मत्त असतात आणि वेश्या गमन करणारे एक उन्मत्त असतात आणि हे दोन्हीमध्ये बी निपुण असणारा हा इंद्र आहे आणि या ठिकाणी माझ्या या राज्याहून जात आहे. राग आला भरताला. मग पुढं काय झालं?
थोर नेणे मर्यादा.
हा, हा.
दिवसा देखता जनपदा.
बरोबर.
वेशाद्वारे विचरे सदा, न सरे कदा माघारा.
न सरे कदा माघारा. कारण गाढवाला सुद्धा विचार नसते. हो, गाढव गाढविणीच्या मागे लागलेला असते, गाढवीण लाता मारते, परंतु त्याला त्याच्यामध्ये उन्मत्त झालेला आहे ना, त्याच्यामध्ये तल्लीन झालाय. हो, लाता जरी मारत असल्या तरी तो गाढव पुढेच धावत असतो. हा, तसा असणारा हा इंद्र उन्मत्त झालाय, वेश्यासोबत घेतलाय आणि स्वेच्छा विचरत आहे.
हाणिता उरावरी.
हो, हो.
प्रीती द्यावे सन्मुख खरी. हा. कदा विघात मुखावरी, आवडी करी झेलित.
आवडी करी झेलित. आणि त्याप्रमाणे हो, जो विषयांध आहेत, जो विषय वासनेमध्ये मग्न झालेले आहेत, वेश्या घेऊन जो विचरत आहेत, हो, अशांचा हा विषय गाढवासारखा विषय आहे. गाढवाच्याही पलीकड म्हटलं तरी जमते. असं त्या ठिकाणी भरत, हो, इंद्राला उपमा देऊ लागलेला आहे.
तैसा पुरुष कामाचारी, सुखाची मानी निरंतरी.
हो, हो.
पाऊल जाऊन दे दुरी, हृदयावरी झेलित.
हृदयावरी झेलत झेलित. आणि तैसा असणारा हा कामाचारी माणूस, हो, ज्याच्यामध्ये कामानं संचार केलेला आहे, तो माणसाची जी वृत्ती आहे, अशी वृत्ती आहे गाढवासारखी. कितीही जरी, हो, जगानं जरी त्याला वाईट म्हटलं तरी त्याला वाईट वाटत नाही. माझ्या एवढा कोणीच नाही. हा, आनंदामध्ये तिचे गाढविणीचे पाय लाता उरावर घेत असतो. कोण? गाढव. ही उपमा त्या ठिकाणी या विषयांध, हो, काम वासनेमध्ये तल्लीन झालेल्याची अवस्था.
म्हणे जन्मांतरचे फळली भागे, हिचे पाद कमळ हृदयी लागे.
लागे.
दैवे दंडलिया भागे, वृथा वैरागे कष्टती.
वृथा वैरागे कष्टती. आणि त्याच्यामध्ये जे मग्न झालेले असतात ना हे काम, हो, कामिक लोक, हो, ते मनामध्ये विचार करतात, आमच्या एवढे भाग्यवान कोणी नाहीत. हा, काय हे वैराग्य, विनाकारण यांचं आयुष्य वाया चाललंय. त्याला वाटते आयुष्य कोणाचं वाया चाललंय.
वैराग्य धारण करण्याचा आहे की काय काम वासनेमध्ये लुप्त झालेल्याच आहे. पण त्या काम वासनेमध्ये लुप्त झालेल्याला वाटते हे विनाकारण हे कशाला वेळ वाया घालालेत, कशाला पोथ्या वाचवालेत, कशाला परमार्थ करालेत. हो, असं त्या ठिकाणी ते विचार करतात.
स्त्री कामाची ऐसी रीती. हा. ऐका मद्यप्याची स्थिती.
बरोबर.
वेचून पदरची संपत्ती, सवे होती जगनिंदे.
जगनिंदे. आतापर्यंतच्या ओव्या ह्या स्त्रीमध्ये लुप्त झालेले, काम वासनेमध्ये, हो, तल्लीन झालेल्याची आतापर्यंतच्या ओव्या. आणि आता दारू पिणाऱ्याची हे ओवी आहे. हो, दारू पिणाऱ्याची काय अवस्था?
जेणे द्रव्य ऐहिक भोग जोडे.
हो, हो.
सकाम कर्मे स्वर्गा तोडे. हा. निष्कामे तरी डोळ्या पुढे, तिष्ठे रोकडे मोक्ष सुख.
तिष्ठे रोकडे मोक्ष सुख. दारू मद्यामध्ये जे बुडून गेलेले लोक आहेत, दारू पिणारे, ते आमच्या एवढा कोणी नाही, अशी त्यांची वृत्ती झालेली असते. हो, दारू पिल्याच्या नंतर तो देशाचा राजा सुद्धा होतो, हा, पंतप्रधान सुद्धा होतो पिल्यावर. हा, आणि असा असणारा याची अवस्था, या दारू पिणाऱ्याची ती अवस्था या इंद्राची झालेली आहे, असं भरत त्या ठिकाणी विचार करतो.
वेचुनी ऐसे धन करिता तिया मद्यपान.
हा, हा.
ते निजात्मघाती संपूर्ण, नरक सेवन अकल्प.
आयुष्यभर जमविलेलं धन, हो, त्याचा उपयोग कसा करावा? वेचोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. हो, पैशाचा वापर सुद्धा कसा करावा हे विचार करून केला पाहिजे. अशा धार्मिक कार्यामध्ये पैशाचा वापर केल्याच्या नंतर त्याचं हित आहे, पण तिकडे पैसा देत नाहीत. हा, दारू पिण्यामध्ये कितीही पैसा जाऊ द्या हो, हा, असा पैसा वाम मार्गानं घालतात, पण या सन्मार्गाला पैसा लावायला तयार नसतात. असे असणारे हे मद्यपियांचा वृत्ती आहे.
धन लोभे जया लुब्धक.
हा, हा.
स्वप्ने न देखती सुख.
हो.
जन्मदारभे देखा, भोगीती नरक अनिवार.
अनिवार्य. आतापर्यंत ह्या झालेल्या दारूच्या मद्यामध्ये जे लुप्त झालेले आहेत त्यांच्या वया झाल्या. आता इथून पुढच्या वेळा जे धनलोभी आहेत, हो, जे धन जमविलेलं आहे त्याला जमवून ठेवतात, कोण्याच चांगल्या कामाला लावित नाहीत. हा, आणि शेवटी मरून जातात, परंतु आपल्या सुद्धा उपयोगाला येत नाहीत आणि समोरच्याला सुद्धा उपयोगाला येऊ देत नाहीत, कारण गाराड करून त्याला पुरून ठेवतात. हा, आणि पुरून ठेवून त्याच्यावर एक नागोबा तयार करून ठेवतात. ते पुढचं जरी आलं त्याच्या पुढच्या पिढीतलं, तर ते नागोबा त्याला ते धन काढू देईना. हा, असे असणारे धनलोभी.
मरणात झटे घेता रुका न मिळे सर्वथा.
सर्वथा.
तथापि सायास या करिता आळस चित्ता उपजेना.
हा, धन जमविण्यासाठी सायास करतात, आळस करीत नाहीत. हो, मरणाचं असं झटून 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 झटे घेतात, झटून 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 हे धन जमा करतात. हो, पण इकडं नाही. सायास करीशी प्रपंच दिननिशी, हरीशी न भजसी कवण्या गुणे. हा, देवाकडे त्याचे ध्यान नसते, फक्त पैसा जमविणं. हो, वर्गणी मागायला गेल्याच्या नंतर त्याला वर्गणी सुद्धा देऊ वाटना हो. हे कशाला सनी आली असल? हा, ह्याला काही कामं नाही, धंदे नाहीत, उगा उठलं की आपलं निघतात, शक्त्या करत सप्त्या करत. हो, असे कोण विचार करतात? जे धनाचे जे कंजूस आहेत. हो, धनलोभी.
ऐसे ऐशा कष्टे मिळे.
हा, हा.
ते वाढविया उपाय बळे.
हो.
निज शरीर या कष्टविले, जेणे फळे निज मोक्षे.
पूर्ण आयुष्य याच्यामध्ये घातलेलं आहे, त्याच्यामध्ये त्याला काय फायदा आहे? हो, मोक्षाची प्राप्ती आहे काय? नाही. मोक्षाची प्राप्ती केव्हा आहे? जर जमविलेलं धन चांगल्या कार्याला, धार्मिक कार्याला, हो, सत्कार्याला जर लावलं तर त्याला मोक्षाची प्राप्ती आहे. आणि हे जे धन जमवून कोणाच्याही कामाला नाही आलं, त्याला नरकाची प्राप्ती आहे म्हणतात.
जेणे भोगीजे इह भोग.
हो, हो.
जेणे भोगीजे स्वर्ग भोग.
हा.
जेणे साधे महायोग.
जीव शिव विभाग जेतला आहे.
बरं, मला सांगा, हे जे कंजूस आहेत ना, पैसा जमवितातच, पण त्याचा उपयोग स्वतःला सुद्धा घेईनात. हां, इथून बाजारला गेलं तर एक 5 रुपयाचा चहा सुद्धा पिनात. घरून जेवण करून जातात आणि घरीच येऊन जेवण करतात, पण चहा सुद्धा पिनात. हां, आणि जर समजा घरामध्ये कोणी जर खर्च करणारे असतील, त्याला सुद्धा खर्च करू देणार. एवढे कंजूस असतात. मग त्याला या ठिकाणी सुद्धा सुख मिळत नाही. हा, आणि परलोकामध्ये सुख नाही.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय.
झालेली सेवा म्हणण्यापेक्षा.